नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत केळफूल आहे, केळफुलाची भाजी. तर हे केळफूल मी नीट करून घेतलं, त्यातला ज्या पाकळ्या असतात त्यातला दांडा काढला आणि नंतर ते चिरलं बारीक आणि मग ते रात्रभर मी पाण्यात भिजत ठेवलं. तर ही प्रक्रिया तुम्ही करायची. ते जर तुम्हाला कळत नसेल तर मी केळफुलाची भाजी दाखवली आहे, त्याच्यात मी हे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. तर आता हे केळफूल त्या मी करणार आहे जे, त्याच्यात मी मच्छी, जवळा नावाची मच्छी आहे, ही बघा, ही पा ही पण मी चांगली धुवून घेतलेली आहे, पाण्यात ठेवलेली आहे. सुका जवळा आहे, ओला पाहिजे तर तुम्ही ओला घालू शकता. तर हे सुका जवळा घालून मी आज केळफुलाची भाजी करणार आहे. आणि केळफूल कसं नीट करायचं, तर ती केळफुलाची व्हेजमध्ये मी भाजी केलेली आहे, तर त्याची लिंक पण मी तुम्हाला टाकीन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर ती तुम्ही नक्की बघा. आता इथे मी तेल घातलेलं आहे, आता ही लसूण घालते आहे, आता मी कांदा घालते याच्यात. तर आता आपण कांदा टाकलेला आहे, तो चांगला भाजून घेतला आहे, हा बघा. आणि आता कांद्यात आपण तिखट हळद घालणार आहोत. पहिलं सर्वप्रथम हळद घालते, त्याच्यानंतर तुमच्या चवीनुसार अंदाजानुसार तुम्ही तिखट घालू शकता. आणि गरम मसाला पण घालते आणि हे सगळं परतून घ्यायचं. तर आता आपण हे जे केळफुलाची भाजी चिरली आहे ती आपण अशी चांगली पिळायची आणि मग आपण फोडणीला घालायची. अशा तऱ्हेने आपण सगळी भाजी फोडणीला घालून घेऊया. आता आपली भाजी घालून झालेली आहे. आता आपण जवळा घालणार आहोत. हा बघा, जवळा चांगला धुवून घेतलेला आहे मी दोन तीन वेळा. आता तो पिळायचा असा आणि हा बघा हा असा घालायचा. हा सगळा जवळा आता आपण घालून घेऊया. तर आपला हा जवळा घालून झालेला आहे. तर आता आपण त्याच्यात मीठ घालणार आहोत. हे बघा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि ही कोकमं आहे, जवळा घातला म्हणून कोकमं घालणार आहोत, तर ही कोकमं घालायची आहेत. आणि मग सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं एकत्रच टाकले म्हणजे आपल्याला प-, भाजी परतायला बरं पडेल. ही बघा, भाजी आपण चांगली परतून घेतोय.
आता आपली भाजी परतून झालेली आहे, म्हणजे जवळा टाकून केलेली ही केळफुलाची भाजी परतून झाली आहे. आता त्याच्यात हा कांदा खोबऱ्याचा मसाला घालते. कांदा, खोबरं, आलं, लसूण चांगलं भाजायचं आणि वाटायचं. ही पेस्ट टाकते. तुमच्याकडे कांदा खोबऱ्याचा नसेल तर तुम्ही नुसतं खोबरं खिसून पण घालू शकता किंवा तेही नसेल तर नुसती सुद्धा ही भाजी छान लागते. थोडंसं पाणी घालायचं आणि हे झाकण ठेवायचं. ही बघा आपली भाजी आता तयार झालेली आहे. ही भाजी सुकली ना की बंद करायचं, म्हणजे आपली भाजी तयार आहे. आणि बघायची थोडीशी चव घेऊन बघायची की शिजली आहे का, आतला जवळा शिजलाय का. आणि हे शिजलेलीच आहे भाजी. ही बघा भाजी आपली छान सुकली आहे मस्त आणि वास पण छानच येतोय. तर जशी मी ही दाखवली आहे भाजी तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही ही केळफुलाची जवळा टाकून भाजी करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.